मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जे लाडक्या बहिणी योजनेचा हप्ता आहे पंधराशे रुपयाचा, तो वाटण्यासाठी सुरुवात झालेला आहे. पण अशा भरपूर महिला आहेत की त्यांच्या खात्यावरती पंधराशे रुपयाचा आणखी मेसेज आला नाही किंवा त्यांच्या बँक खात्यामध्ये आणखी जे पंधराशे रुपये ते आलेले नाहीत. तर मित्रांनो, हे का आलेले नाहीत व याच्यासाठी नवीन प्रोसेस काय आहे, तुम्हाला जे थकीत हप्ते ते कसे परत मिळवायचे त्याच्यासाठी व त्याच्यावरती एक डेडिकेटेड व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनल Marathi Mahitiwala इथे बनवलेला आहे. तो व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये सविस्तर सगळ्या प्रोसेस मी समजून सांगितलेलं आहे, तुम्हाला कशा कशा प्रोसेस करायच्या आहे, कोणत्या कोणत्या स्टेप करायच्या आहेत व तुम्हाला जे आधार रिलेटेड जे प्रॉब्लेम येतात किंवा बँकेचे जे डीबीटी मार्फत काही इश्यू येतात त्याच्यावरती सोल्युशन सांगितलेलं आहे. आणि जे पण अपात्र राहणार आहेत, जे लेडीज अपात्र राहणार आहेत त्यांची पण माहिती आपण त्यामध्ये सांगितली आहे. तो व्हिडिओ नक्की तुम्ही एकदा बघा. तो व्हिडिओ जर बघितला तुम्ही तर तुम्ही नक्की त्याच्यावरती सोल्युशन तुम्हाला भेटेल मित्रांनो. अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व काही क्वेश्चन असतील तर Instagram पेजवरती विचारू शकतात. धन्यवाद.